समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सांगली व मिरज शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराई चोरट्यात सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून त्याच्या ताब्यातील चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या नऊ मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत रणजित श्रीरंग लोखंडे वयवर्ष पंचवीस राहणार मंगसुळी तालुका अथनी जिल्हा बेळगाव सध्या राहणार बुदगाव तालुका मिरज असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे सांगली शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत एक इसम सांगली ते कोल्हापूर रोडवरील आकाशवाणीचे पाठीमागे चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन वॉच केला असता एक इसम संशयितरित्या मोटरसायकलवर थांबलेला दिसला बातमीप्रमाणे त्याचा संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याचे ताब्यात नंबर प्लेट नसलेली एक काळ्या रंगाची हिरो होंडा मोटरसायकल मिळून आली त्यावेळी त्याचेकडे मोटरसायकलचे कागदपत्राबाबत माहिती घेतली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरची मोटारसायकल ही सांगली एसटी स्टँड येथील मोबाईल दुकानासमोरून चोरी केली असल्याचे त्याने सांगितले सदरची गाडी ही सविस्तर पंचनाम्याने पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार यांनी जप्त करून ताब्यात घेतली त्यानंतर त्याच वरील गुन्ह्यात अटक केली असता रिमांड मुदतीतील त्याच्याकडे आणखी मोटारसायकली चोरी केल्या आहे का याबाबत तपास केला असता त्याने निवेदनाने सांगली व मिरज शहरातून चोरी केलेल्या एकूण आठ मोटरसायकली काढून दिल्याने त्या मोटरसायकली पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीपाद शिंदे यांनी सविस्तर पंचनाम्याने जप्त केल्या आहेत तसेच संशयित आरोपी रंजित लोखंडे याच्याकडून एकूण चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ मोटरसायकली जप्त केल्या आहेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप पाटील सचिन शिंदे श्रीपाद शिंदे रफिक मुलानी विनायक शिंदे संदीप पाटील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे गौतम कांबळे योगेश सटाले पृथ्वीराज कोळी संदीप कुंभार कॅप्टन गुंडवाडे सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने या, या कारवाईमध्ये सहभाग घेतला संशयित आरोपींकडून आणखी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीपाद शिंदे सांगली शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत आज या ठिकाणी सांगली शहर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रांचने खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे एकूण नऊ मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे यामध्ये सांगली शहर पोलीस स्टेशन मिरज आणि महात्मा गांधी या वेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे स्टेशन दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत या ठिकाणी मी सांगली शहर उपविभागाचे एस डी पी ओ श्री अण्णासाहेब जाधव सांगली शहर पोलिसांचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो, या मा करतो ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना सांगलीकरांना आव्हान करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे चावी सह सोडणे बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू धन्यवाद क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका